दादा, आज अशी एखादी लीला सांग ना, जिथे स्वामी महाराजांनी एखाद्या भक्ताच्या मुलाचा प्राण संकट दूर केलं.
हो ताई, ही गोष्ट आहे काशी क्षेत्रात राहणाऱ्या एका ब्राह्मण जोडप्याची. हे दोघंही दत्तप्रभूंचे मोठे भक्त, पण दुर्दैवाने त्यांना मूल होत नव्हतं. त्यांना खूप उपासना केली, व्रत केलं आणि शेवटी त्यांच्या भक्तीला फळ मिळालं, त्यांना मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी दत्तात्रय ठेवलं, कारण त्यांना वाटलं हा तर दत्तस्वामींचा प्रसादच.
किती सुंदर. मग पुढे काय झाले?
तो हळूहळू बोलता बोलता 10 वर्षांचा झाला. हे ब्राह्मण स्वतः उत्तम ज्योतिषी होते. एक दिवस त्यांनी आपल्या मुलाची पत्रिका पाहिली आणि पत्रिकेतील एक भयंकर गोष्ट पाहून हादनले. त्या मुलाचं आयुर्मान फक्त 14 वर्ष.
अरे देवा, मग पुढे काय झाले?
त्यांनी हे सगळं एका सत्पुरुषाला सांगितलं. तेव्हा त्या सत्पुरुषांनी सांगितलं की अक्कलकोटला स्वतः दत्तस्वरूप स्वामी महाराज अवतरले आहेत. स्वामींनी असंख्य भक्तांचं रक्षण केलंय, तिथं जा.
अच्छा, मग त्या अक्कलकोटला निघालेच असतील, कारण स्वामींबद्दल ऐकलं तरी एक मनाला आधार भेटतो.
हो ताई, बरोबर आहे. मुलाला घेऊन ते जोडपं अक्कलकोटला पोहोचलं. स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यांची दिव्य मूर्ती बघून भारावून गेले. त्यांना जाणवलं, आपण एका दिव्य शक्तीच्या छायेत आलो आहोत.
मग नक्कीच आपले स्वामी आहेच मोठी शक्ती. आता आपण फोटोत दर्शन घेतलं तरी त्यांच्या दर्शनाने मनाला खूप आधार भेटतो. त्यावेळी तर साक्षात सगुण स्वरूपात समोर होते.
हो, बरोबर आहे. आणि मग त्यांनी स्वामींच्या दरबारात सेवा सुरू केली. जी जमेल तशी सेवा त्यांनी सुरू केली. पण एक दिवस अचानक त्यांच्या मुलाला अशक्त वाटू लागलं. तोंडातून फेस येऊ लागला. थरथर कापत तो बेशुद्ध झाला.
अरे बापरे, मग काय केलं त्यांनी?
त्या ब्राह्मण बुवांनी व्याकुळ होऊन स्वामींना साकडं घातलं की हे स्वामी राया, हे परब्रह्म, आमच्या मुलाचं आयुष्य आम्हाला माहीत होतं म्हणूनच तुमच्या पायाशी आलो. आमचं मूल वाचवा, कृपा करा.
मग स्वामींनी काय प्रतिसाद दिला?
स्वामी म्हणाले, अरे काळे तीळ घेऊन ये. पण काळे तीळ बोलताच ब्राह्मण अजून घाबरला, काही अपशकून तर नाही ना? मग ते पुन्हा विनवू लागले, हे आई, हे बाळ वाचव ग. तेव्हा स्वामी पुन्हा जोरात म्हणाले, अरे तुला समजतं नाही का? जा, काळे तीळ आणि साखर घेऊन ये. काळजी नको, त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही.
नक्कीच, तेव्हा त्यांना थोडा दिलासा मिळाला असेल.
हो ताई, त्यांनी लगेच काळे तीळ आणि साखर आणून स्वामींना दिले. स्वामींनी ती हातात घेतली आणि त्या मुलाच्या तोंडात घातली.
मग काय झालं?
अगं ताई, चमत्कार घडला. तो मुलगा ताडकन उठून उभा राहिला. सर्वांना आश्चर्य वाटले. स्वामींनी मुलाला मृत्यूच्या दारातून परत आणले.
अरे वा, काय लीला होती ही.
स्वामींनी खरंच मृत्यूलाही गुडघे टेकवायला लावले.
हो ताई, स्वामींची लीला बघून सगळे भक्त नतमस्तक झाले आणि एकाच आवाजात जयघोष केला, बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म स्वामी महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. दादा, अशा लीलांमुळेच आपली श्रद्धा दिवसेंदिवस वाढत जाते.
हो ताई, आणि म्हणूनच ही भक्ती जपण्यासाठी Swami Bhakti या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.